मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर शरद पवार आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत आहेत. शरद पवारांनी काही महिन्यापूर्वी भाकरी फिरवणार असल्याची सूतोवाच केलं होतं. त्यानुसार आता राष्ट्रवादी शरद पवार गटात बदलाचे वारे सुरू झाले आहेत. शरद पवार पक्षाची 8 आणि 9 जानेवारीला मुंबईमध्ये जम्बो बैठक पार पडणार आहे. ही बैठक YB Chavan centre येथे आयोजित केली गेली आहे. शरद पवार पक्षामधील जी महत्त्वाची पदे आहेत तिथे कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी देणार हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे आहे. शरद पवारांच्या पक्षामध्ये जयंत पाटील यांच्या नेतृत्वाला अनेकांची मान्यता आहे. पण जर जयंत पाटील यांनी पद सोडलं तर नवीन कोणाची वर्णी लागते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वी रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा पाहायला मिळत होती. परंतु आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विचार करून शरद पवारांसमोर पक्ष बांधणीच्या तयारीला लागलेले दिसत आहे. याआधी अनेकदा जयंत पाटील यांचे पद जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळत होती. मुख्य प्रदेशाध्यक्षपदासोबत महिला प्रदेशाध्यक्ष, युवक प्रदेशाध्यक्ष आणि विद्यार्थी प्रदेशाध्यक्षपद बदलणार असल्याची माहिती समोर आली आहे. 8 जानेवारीला होणाऱ्या बैठकीला महाराष्ट्रातील सेल्स प्रमुखांना बोलावलं आहे. तर दुसऱ्या दिवशी पक्षाचे आजी माजी खासदार, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रण करण्यात आलं आहे. या बैठकीमध्ये स्वतः शरद पवार असणार असून ते चाचणीपणे करून मोठा निर्णय घेणार आहेत. तर हे होते मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पार्टीबद्दल सविस्तर अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.